लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा या ठिकाणी अनुराधा नागवडे विचारमंच आणि श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील करिअर कट्टा यांच्या संयुक्त विद्यमानं पूर्व मुलाखत ट्रेनिंग आणि भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सहकार महर्षी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी पत्रकार परिषदेमधून दिली आहे. श्रीगोंदा आणि परिसरातील सुशिक्षित होतकरू गरजू पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी शुक्रवारी तेवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत रोज सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत पूर्व मुलाखत तयारी मोफत प्रशिक्षण आणि शुक्रवारी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला भव्य रोजगार मेळाव्याचं सकाळी दहा वाजता आयोजन केलं गेलंय.
मागच्या पंधरवड्यामध्ये आपण बेंगलोरसारख्या ठिकाणी आयफोन कंपनीमध्ये आपल्या तालुक्यामधील अनेक मुलींना त्या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून रोजगार मिळवण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी रोजगार मेळावा घेतला आणि आनंदाची गोष्ट अशी की त्यामध्ये एकशे एक मुलींना संधी मिळालेली आहे आणि भविष्यामध्ये आणखी काही मुलींना त्या कंपनीमध्ये आपल्याला संधी देण्याचा आपला प्रयत्न निश्चित राहणार आहे. अशाच पद्धतीनं उद्याच्या एकतीस ऑगस्ट रोजी आपण छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी देशातील उत्तम प्रकारच्या फायनान्स कंपन्यांच्या माध्यमामधून जवळजवळ दीडशे ते चारशे मुला मुलींना फायनान्स कंपनीमध्ये उत्तम प्रकारच्या संधी कशा मिळता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. साधारण वीस बावीस हजार रुपये त्यांना मानधन मिळणार आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स दिला, चांगल्या प्रकारचं काम केलं तर कंपन्याच्या माध्यमातून त्यांना निश्चित चांगल्या प्रकारचं मानधन सुद्धा त्या ठिकाणी त्वरित वाढण्याचं काम होणार आहे. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी आपण चार दिवस या जे जे मुलं या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत आणि ही सगळी मुलं मुली हे ग्रॅज्युएट असली पाहिजेत.
ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट मुला मुलींसाठीच ही संधी उपलब्ध राहणार आहे. तर त्यांना चार दिवस आपण ट्रेनिंग देणार. ट्रेनिंग दिल्यानंतर त्या फायनान्स कंपन्यांचे अधिकारी त्यांच्या मुलाखती घेतील आणि जी मुलं त्या ठिकाणी सिलेक्ट होतील त्यांना आपण त्या ठिकाणी संधी देण्याचं काम या निमित्तानं करणार आहोत. आपल्या देशातील Quicks Corporation Limited, Caliber Service Limited, Genius Private Limited, Q Connect Limited, Doars H R Service, Fin Drive Private Limited, Armeca Private Limited, Altrust Limited, Softern Soft Journ Limited, H D F C, State Bank of India, Axis Bank, Aavas Finance Limited, Tech Mahindra, W N S Limited, Infosys Limited, Maestro Real Tech या ज्या सर्व स्टँडर्ड आणि देशातील अग्रक्रमांकित कंपन्या आहेत, या फायनान्स कंपन्यामध्ये अकाउंट विभागामध्ये विशेष करून या सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. आणि ही संधी देत असताना त्या कंपनीचे अधिकारी येऊन मुलांना त्या ठिकाणी चार दिवस ट्रेनिंग देणार आहेत. हे ट्रेनिंग घेतल्यानंतर जर त्या मुलाखतीमध्ये मुलं सिलेक्ट झाली तर त्यांना उद्याच्या भविष्यामध्ये उत्तम प्रकारच्या रोजगाराच्या संधी या ठिकाणी मिळणार आहेत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाविद्यालय असेल, नागवडे परिवार असेल, इंदिरा गांधी पॉलिटेक्निक असेल, सोनिया गांधी पॉलिटेक्निक असेल, अशा माध्यमातून आपण जवळजवळ अनेक मुलांना मुलींना मोठ्या संधी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. काही पोलीस भरतीमध्ये गेलेत, काही नेव्हीमध्ये गेलेत, काही I C I C बँकेत गेलेत, काही फार्मास्युटिकल कंपनीमध्ये गेलेत, अशा विविध क्षेत्रामध्ये, शिवाय काही स्टँडर्ड कंपन्यामध्ये इंदिरा गांधी, सोनिया गांधीच्या माध्यमातून आपण जवळजवळ पाचशे मुलांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी दिल्यात. आणि कालच्या पंधरवड्यामध्ये आपण आणखी एकशे एक मुलींना बंगलोरसारख्या ठिकाणी आपण संधी दिली आहे. आणि आणखी जवळजवळ एक हजार मुला मुलींना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देता येतील, त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, त्यांना स्वतःचं करिअर कसं करता येईल, या सगळ्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही जास्तीत जास्त स्टँडर्ड कंपन्या, फायनान्स कंपन्या आणि देश पातळीवरती, जागतिक पातळीवरती असणाऱ्या कंपन्या यांच्या माध्यमातून आपल्या मुलांना संधी देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. आमच्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य सूर्यवंशी सर असतील, प्राध्यापक सुब्रिक सर असतील, आमचे सर्व सहकारी असतील, यांच्या सर्वांच्याच माध्यमातून भविष्य काळाच्या गरजा लक्षात घेऊन मुलांना मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं करिअर कसं करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आहेत. सुरुवातीला आपल्याला वीस बावीस हजार रक्कम ही कमी वाटेल, परंतु जे मुलं धाडसाने पुढे येतात आणि स्वतःचं त्या ठिकाणी उत्तम प्रकारचं कौशल्य दाखवतात त्यांना भविष्यकाळ या ठिकाणी निश्चित चांगला आहे. वीस बावीस मध्ये सुरू होणारी मुलं एक लाख दोन लाखापर्यंत त्यांना त्या ठिकाणी भविष्यामध्ये चांगल्या प्रकारच्या संधी मिळणार आहे. आणि म्हणून या संधी मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून या निमित्तानं सर्व तालुक्यातील मुलं असतील, मुली असतील, ग्रॅज्युएट झालेली आहेत, त्या सर्वांनी या ठिकाणी संपर्क करावा अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं मी आपल्या सर्वांना करतो. आणि तशा पद्धतीनं उद्याच्या एकतीस ऑगस्टच्या पूर्वी आपण नाव नोंदणी करून या ठिकाणी पंचवीस तारखेपासून त्यांच्या मुलाखती याच्या ट्रेनिंग सुरू होईल आणि एकतीस ऑगस्टला त्यांना या ठिकाणी मुलाखती देता येतील. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्याचा लाभ घ्यावा.
या आयोजित पत्रकार परिषदेसाठी जिल्हा बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, कारखान्याचे संचालक सुभाषराव शिंदे, विश्वनाथ गिरमकर, मारुती पाचपुते, योगेश भोईटे, विठ्ठल जंगले, भाऊसाहेब नेटके, भाऊसाहेब बरकडे, संदीप आवटी, डी आर काकडे, विजय मुथा, सुरेखा लकडे, प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांचीही उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.